निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
पुण्यातील मेट्रोने प्रवास करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मेट्रोच्या विस्ताराची योजना आहे. वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली असा हा विस्तार करण्याची योजना आहे. केंद्र सरकारकडे या विस्तारासाठी प्रस्ताव पाठविण्यात आला आहे. पुढील महिन्यात केंद्र सरकारच्या पब्लिक इन्व्हेस्टमेंट बोर्डाची बैठक आहे. या बैठकीत या प्रकल्पाचे सादरीकरण केले जाणार आहे. त्यानंतर या योजनेला अंतिम स्वरूप मिळणार आहे. पुण्यात वनाज ते रामवाडी हा सोळा किलोमीटरचा मेट्रो मार्ग सुरू झालेला आहे. या मार्गावरील रुबी हॉल क्लिनिक ते रामवाडी दरम्यानच्या मेट्रो मार्गाचे सहा मार्च रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झाले होते. याच मार्गावर विस्तारित मार्गाला राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे. या योजनेचा खर्च तीन हजार सातशे छप्पन्न कोटी अठ्ठावन्न लाख रुपये इतका आहे. केंद्र आणि राज्य सरकार आणि भांडवली बाजारातून यासाठी कर्ज उभारण्याची योजना असल्याचे मेट्रो रेल कॉर्पोरेशनने म्हटले आहे. वनाज ते चांदणी चौक मार्गावर दोन स्थानके असणार आहेत, तर रामवाडी ते वाघोली अशा विस्तारित एलिव्हेटेड मार्गावर एकूण अकरा एलिव्हेटेड स्थानके बांधण्यात येणार आहेत. या संदर्भात विस्तृत प्रकल्प अहवाल सादर करण्यात येणार आहे. या दोन्ही योजनांना राज्य सरकारने अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी मंजुरी दिली होती. वनाज ते चांदणी चौक असा एक पॉईंट बारा किलोमीटर लांबीचा मार्ग विस्तार आहे. हा संपूर्ण उन्नत मार्ग असणार आहे. यात दोन कोथरूड बस डिपो आणि चांदणी चौक अशी दोन स्थानके असणार आहेत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.